विवाहितेने राहत्या घरात गळफास घेतल्याची घटना जळगावातील आव्हाणे शिवारात घडली. राणी श्यामकांत देशमुख, वय 44 असे मयत विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी तालुका पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राणी देशमुख कुटुंबासह ओम साई नगरात वास्तव्यास होती. देशमुख हे मूळ अडावद येथील रहिवासी आहेत. ते येथे एका कंपनीत कार्यरत आहेत. नेहमीप्रमाणे राणी यांचे पती दिनांक 30 जुलै रोजी कामानिमित्त घराबाहेर गेले. दुपारी विवाहितेने घराचा दरवाजा आतून बंद करून दोरीने गळफास घेत आत्महत्या केली. संध्याकाळी पती घरी आल्यानंतर त्यांना दरवाजा बंद दिसला. त्यांनी आवाज दिला असता प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता ही घटना समोर आली. तात्काळ त्यांनी खबर तालुका पोलीस ठाण्यात दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्यासह कर्मचारी रामकृष्ण इंगळे, अनिल फेगडे, अनिल मोरे यांनी धाव घेतली.